दंडवत प्रणाम मायबापो, नमस्कार मायबापो. दत्त शिखरी राज्य तो करी, आदिशक्ती घेऊनी बरी, नंतर रूप तू दाविशी जना, हे दयानिधे श्री कृपाघना, हे दयानिधे श्री कृपाघना. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला गीता ही कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे या रणांगणावर सांगितले आणि ती व्यासानं अनुष्टुप छंदामध्ये तिला तिचा अन्वय लावला. पहिल्या अध्यायाला नाव दिलं त्यानं अर्जुन विषाद योग, कारण अर्जुनाला तिथं समोर आपलेच लोक पाहून त्याला कसं मारू हा विषाद झाला, दुःख झालं त्याला, त्यामुळं त्याला अर्जुन विषाद नाव वेग दिलं. दुसऱ्यामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी त्याला समजून सांगितलं, अरे अर्जुना, हे देह हे टिकणारे नाहीत, पण तू ज्याला मार मार मारायचं म्हणतोस तर ते मग आधीच मेलेले आहेत, ते मरणारेच करते. देह जाणारं जाणारं याशी काळ वाखाणार. हा देह काळाचा आहे, त्यामुळं तो क कधीतरी काळ त्याला घालणारच आहे, तर तू त्याचं दुःख करू नकोस. तर असं दुसऱ्या अध्याय सांगितलं आणि त्याला नाव दिलं त्यांनी सांख्ययोग. हां, तिसरा तिसरा अध्याय तिथं कर्म कसे करावं हे सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला, म्हणून त्या अध्यायाला कर्मयोग नाव दिलं. आणि चौथ्या अध्यायाला कर्म संन्या ज्ञान कर्म आणि संन्यास योग असं नाव दिलं. तिथं ज्ञान सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना. ज्ञान म्हणजे काय, ज्ञानाचं महत्त्व सांगितलं, कर्माचं महत्त्व सांगितलं आणि संन्यासाचं महत्त्व सांगितलं. तर म्हणून त्याला ज्ञान कर्म संन्यास योग असं नाव दिले. मायबाबा, श्रीकृष्ण महाराज चौथ्या अध्यायामध्ये प्रथम बोलतात. सुरूच श्रीकृष्ण महाराज म्हणजे श्री भगवान वाच म्हणून आहे. तर श्री भगवान वाच अर्जुन श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात, अर्जुना इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्षवे ब्रवीत. अर्जुना, मी मी हे शास्त्र अगोदर विवस्वानाला सांगितलं, विवस्वानानं मनूला सांगितलं आणि मो म्हणून आपला पुत्र नाही इक्ष्वाकून सांगितलं आणि इक्ष्वाकून आपल्या मनो इक्ष्वाक म्हणून पुत्र इक्ष्वाकून सांगितलं. आणि अर्जुना एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षिदू सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. आणि याला फार काळ झाला सांगून आणि ते आता पुसटसं झालंय, हा नष्ट झालंय. आणि त्यामुळं ते मता योगो नष्ट परंत सका सकाले नियमाता याला फार काळ झाला त्यामुळं सांगून तर त्यामुळं ह्या योग नष्ट झालेला आहे. म्हणून स यवायम माया तेद्य योग प्रोक्त पुरातन भक्तोषि मे सखाचेती रहस्यम हेतदुत्तमम. अर्जुना, तर त्यामुळं मी तुला हाच योग हेच ज्ञान मी तुला आता सांगतो आहे. तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, म्हणून मी तुला हे ज्ञान सांगतो आहे, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतायत. मग अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, अर्जुना देवा, अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानियाम त्वमादो प्रोक्तवानिती. अर्जुनाचा हा तिसरा प्रश्न आहे. अर्जुनानं गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले. तसे फुटकर प्रश्न बरेच विचारले, परंतु मुख्य प्रश्न अकरा विचारले. त्यापैकी हा तिसरा प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे दुसऱ्या अध्यायामध्ये तो म्हणतो, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः किम प्रभाषेत किमासित ऊर्जेत किम. हा पहिला प्रश्न आहे. दुसऱ्या तिसऱ्या अध्यायात दुसरा प्रश्न विचारला, ते म्हणतो तो म्हणतो अर्जुना देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छनपि वार्ष्णेय बलादिवो नियोजिता. माणूस हा नियुक्त केल्यासारखे पाप का करतो? आणि तिसऱ्या चौथ्या अध्यायात तिसरा प्रश्न आहे, तो म्हणतो देवा अपरम भवतो जन्म परम जन्म स्वतः कथमेत द्विजान्याम तो माधव पुक्तवानिती. तुमचा तर जन्म फार आत्ताच आहे आणि मनूचा इक्ष्वाकूचा त्याचा फार पूर्वीचा जन्म आहे. मग हे शास्त्र मी तुम्हाला तुम्ही त्याला सांगितलं, हे मी कसं समजू? यावर श्रीकृष्ण महाराज उत्तर देतात, माय बाबो मा परमेश्वर ह्या पृथ्वीवर येतात आणि आपल्या माणसासारखं देह धारण करून येतात. माणूस आणि अवजानंती माणूस त्याचे ओळखत नाही त्याला. देवाला परमेश्वर आपल्याला ओळखू येत नाही, आपल्याला भला चांगला माणूस ओळखू येत नाही मायबाप हो, आपल्याला संत ओळखू येत नाही. आणि खोट्या संतायला आपण खरे संत, एखाद्या माणसं एखादा माणूस म्हणजे मानसिक रुग्ण आहे आणि ते जर कपडे घालत नसेल तर त्यालाच संत म्हणतात लोक. लोकांचं काय, आणि त्याचीच पूजा त्याच मेल्यानंतर त्यालाच कुठंतरी दफन करतात, त्याच्या याच्यावर समाधी बांधतात आणि त्या समाधीची पूजा करत राहतात. बाबा असे लोक येडे तर श्रीकृष्ण महाराज खंत व्यक्त करतात की अवजानंती मामुढा मानुषिंतम मानुषितम परम भाव मजानंतो मम मम भूत महेश्वरम. माझा म्हणजे लोकाप्रती असलेला माझा भाव हे लोकांना ओळखू येत नाही. लोक मी तर लोकांचा माता धाता पिता मह आहे. मी वेद्यम पवित्र ओंकार वृक्षामय जुरेवचे असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं, सांगतात अर्जुनाला. पण अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज ओळखू येत नाहीत तर आपल्याला काय ओळखू येत नाही सांगा माय हो. मग हे अर्जुनाच्या समक्ष राहिले तरी तो श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो हे कृष्ण हे हे यादव हे सखेती असं म्हणतो तो. मग आणि श्रीकृष्ण महाराज तर अर्जुनाला सांगतात, अर्जुना मी कोण आहे माहिती आहे तुला? ब्रह्म नोही प्रतिष्ठाह म मृतस्या वेशच शाश्वतस्यच धर्मस्य सुख सैकांतिकस्य. त्या ब्रह्माची प्रतिष्ठा आहे अर्जुना मी असं सांगतात. परंतु तरीही अर्जुन त्याच्यावर भरोसा ठेवायला तयार नाही श्रीकृष्ण महाराजावर. आणि शेवटी तो एवढं शास्त्र सांगून झालं तरीही तो म्हणत नाही की देवा आता माझा तुमच्यावर भरोसा बसला, तुम्ही तुम्ही काही म्हणजे विश्वरूप दाखवलं तरी बी तो त्याचा भरोसा तेवढा बसलेला नाही. तरी मग तो म्हणतो आणि प्रश्न त्याचे चालूच राहतात. मग शेवटी श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना तू तुझा मोह गेला का नाही आणि तुझा तू आता हो तुझा मोह गेला का नाही सांग ना. मग त्यावेळेस तो म्हणतो, शेवटी म्हणतो की तो म्हणतो अर्जुन देवा नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादान मायाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तो. मग म्हणतो आणि मग मात्र श्रीकृष्ण महाराजाच्या म्हणण्यानुसार तो युद्ध करायला तयार होतो. तर असं आहे महाराज मायबाबा. तर त्या माणसाला देव कळत नाही, माणसाला संत कळत नाही. संत ज्ञानेश्वर हे खरे संत होते, संत तुकाराम हे खरे संत होते, पण त्या संत तुकारामाला त्रास देण्याचं काम आपण केलं. संत अहो जे लोक त्याला त्याला त्याच्या झोळीत माती टाकायला होते तेच समाधी समाधी द्यायला होते, द्यायला समाधी घेतली त्यावेळेस रडायला होते. मायबाप हो असंच गोष्ट असती हो ह्या लोकांची. तर लोकायला लोकांचं काही नाही. लोक येशू ख्रिस्ताला येशू ख्रिस्ताचा भाव चांगला होता लोकांप्रती, पण तरीही येशू ख्रिस्ताला लोकांना खिळे ठोकून मारलं. असं असं आहे, लोकांना काही करत नाही. अर्जुनाला बी समजत नाही की हे परमेश्वर आहेत म्हणून. तो म्हणतो देवा मग तू तुझ्या तर आताचा जन्म आहे भाऊ. ते म्हणतो आपण भवतो जन्म परम जन्म युवा स्वतः कथम येतो तुझ्या हा सांग ना देवा तू त्याला कसं सांगितलंस. तर देव म्हणतात अर्जुना अपरम भवतो जन्म परम जन्म युवा स्वतः हे बहुनिमे व्यतीत, श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना बहुनिमे व्यतीत आणि जन्मानी तो अर्जुन, तर तुझे माझे अनेक जन्म झाले अर्जुना. बहुनिमे व्यतीत आणि जन्मानी तो अर्जुना तान्य मेध सर्वांनी न तो मेथ परंतप. बाबा आपल्याला आता या सृष्टीमध्ये आपण किती किती कोट्यवधी वर्षापासून या सृष्टीवर आहेत, परंतु आपल्याला मागचा जन्म आठवत नाही. परमेश्वराला तर सगळंच माहीत असते आणि परमेश्वर हा कधी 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 येत असतात पृथ्वीवर, पण मनुष्य तर जीव तर इथं आला की तो ह्या देहातून त्या देहातून त्या देहातून त्या देहात जाऊन करोडो वर्ष दुःख भोगीत फिरतो. पण मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तो अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले पण तान्य मेध सर्वांनी न तो मेथ परंतप, तुला एक बी माहीत नाही, त्यातले सर्व मला माहीत आहेत. का माहिती तर कारण मी नाही का आजोपी आहे, आजन्मा आहे. परमेश्वर कसं असतं, परमेश्वराचं परमेश्वर मा जीवाला माया ह्या प्रपंचात आणते. काय दुसऱ्या अध्यायात काय म्हणतात श्रीकृष्ण महाराज, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निज्ञानैव तत्र का परिदेवना. म्हणजे माया जीवाला ह्या व्यक्त अव्यक्तातून ह्या व्यक्तात आणते, पुन्हा व्यक्तातून अव्यक्तात नेते, परंतु परमेश्वराला माया व्यक्तात आणू शकत नाही आणि अव्यक्तात नेऊ शकत नाही, कारण परमेश्वर हे तिचे धनी आहेत. परमेश्वराची ती एक आद्यशक्ती आहे आणि ती तिला अधिष्ठित करून परमेश्वर इथं जन्म घेत असतात. आजोपी सन्न वेयात्मा, हा आजोपी अजन्म आहे, हा आजोपी सन्न वेयात्मा भूता नामी स्वरूपी सन, आणि प्राणी मात्राचा ईश्वर आहे मी, आणि प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवाम्यात्म माया, आणि प्रकृतीला अधिष्ठित करून, प्रकृतीला कह्यात घेऊन, मायाला कह्यात घेऊन मी ह्या सृष्टीवर येत असतो, अवतरत असतो, असं श्रीकृष्ण महाराजानं त्याला सांगितलं. पण तुला तुला इथं माया इथं आणते, पण मला मी मायेलाच अधिष्ठित, मी माया माझ्या आधी आधी म्हणजे अधिष्ठ अधिष्ठानाखाली कार्य करते, आणि तू जीवाचं काय आहे, जीव हे मायेनं त्रिगुणानं बांधून टाकलेला आहे, म्हणून जीव हा मायाच्या त्रिगुणाप्रमाणे काम करतो, पण परमेश्वराला ते तीन गुण बांधू शकत नाहीत. नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फलेस्पृहा इति मामे विजानाति कर्म भिन्न संबंधित, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि श्रीकृष्ण असं म्हणले, ते म्हणले आजो मी स आजोपी आहे, आजन्म आहे स आणि सर्व भूताचा ईश्वर आहे. आजोपी सन्न वेआत्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाये संभवामी आत्ममाया. आणि कधी कधी येतो या प्र पृथ्वीवर? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. कधी कधी येतो, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य, धर्माची स्थापना करण्यासाठी आणि ज्ञान देण्यासाठी. मग देवता बी तर आहेत माझ्या, माया आहे, परंतु माया ही त्रिगुणात्मक असल्यामुळं ती निर्गुण ज्ञान देऊ शकत नाही. त्यामुळं मला पृथ्वीवर यावं लागतंय आणि ह्या साधूचं रक्षण करण्यासाठी, त्या त्यांना त्रास देणाऱ्या लोकांना मारण्या ठार मारण्यासाठी मी ह्या जन्मावर यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. आणि कशाला येतो मी? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. धर्माची संस्थापना करण्याकरता आणि ज्ञान देण्यासाठी आणि अभ्युत्थान परित्राणाय साधूचं रक्षण करण्या साधूनाम विनाशायच दुष्कृताम, दुष्कृत्य करणाऱ्याला ठार मारण्यासाठी येतो आणि धर्मसंस्थापनार्थ आहे संभवामी युगे. अर्जुना, मा हे जे माझं जन्म कर्म आहे, जन्म कर्मचे दिव जन्म कर्मच मे दिव्यम मेवमेव इति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. अर्जुना, माझं हे ज दिव्य जन्म कर्म हे ज्याला समजलं त्याला पुन्हा हे देह सोडून गेल्यानंतर त्याला पुन्हा ह्या नश्वर संसारात येण्याची गरज नाही. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम, असं पुन्हा ह्या नश्वर संसारात त्याला येण्याची गरज नाही अर्जुना. तर जन्म कर्मचे मे दिवे मेव मेव इति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामे सोर्जुन. तर ते म्हणला मग देवा तसे लोक काही आहेत का की तुमचं जन्मकर्म त्याला समजलं आणि ते मोक्षाला गेले? हो, ते म्हणले अर्जुन आहे ना, वित्त राग भय क्रोधा, ज्याने वित्त म्हणजे सोडून दिलं, राग भय क्रोध सोडून देऊन माझ्या आश्रित झाले. मनमाया मम पाश्रिता बहु ज्ञान तपसा, अनेक लोक बहु ज्ञान तपसा पुता मद्भाव मागता, माझ्या भावाला प्राप्त झाले, पुता मद्भाव मागता. आणि अर्जुन आहे बघ, ते माझ्या भावाला प्राप्त झाले कारण ते माझं चिंतन करीत होते, माझे भक्त होते, माझं जन्मकर्म त्याला कळालं होतं. पण ज्याला माझं जन्मकर्म कळत नाही जे जे मला माझ्या संग विरोधानं वागतात, माझी माझा द्वेष करतात, तर ये यथामाम प्रपद्यन्ते, ते जसे मला माझ्या संग वागतात ना मी त्या संग तसंच वागतो. ये यथामाम प्रपद्यन्ते तास्तथैव भजाम्यहम मम वर्तमानु वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशा. मी ते जसे माझ्या संग तो ते जर माझे भक्त झाले तर मी त्यांचा देव होतो, ते जर माझे शत्रू झाले तर मी त्याचा वैरी होतो अर्जुना. त्यामुळं तू तुला काय वाचत बघ अर्जुना. मयेव मन आदेशो मय बुद्धी निवेशिष्ये निवेशिष्यसी मयैव आता ऊर्ध्वम न संशय. त्यामुळं तू अर्जुना माझ्या चित्त घाल, मला नमस्कार कर, तुझी ऊर्ध्वगती होईन याच्यात संशय नाही. मनुष्य पार्थ सर्वस्या. पण काही लोक काय करतात म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना कांक्षत कर्मणाम सिद्धिम इजंत या देवता. काही लोक देवतेची भक्ती करतात. कांक्षत कर्मणाम सिद्धी इजंत ये देवता क्षिप्रमी मनुष्य लोके सिद्धीर पावती कर्मजा. आणि त्याला ह्या मनुष्य लोकांमध्ये ताबडतोब सिद्धी मिळते, पण ती सिद्धी खोटी असते. कारण जरी स्वर्ग मिळाला किंवा किती सिद्ध्या मिळाल्या, कोण्या देवतेची सिद्धी मिळाली तरीही त्या माणसाला पुन्हा पुन्हा सगळे आब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन आणि मामपेते तू कोणते पुनर्जन्म न विद्यते. मला प्राप्त झालं की पुन्हा पुनर्जन्म ह्या पुन्हा नस्वर संसारात पुन्हा ह्या जे आपला गर्भवासीच्या यातना आहे ना त्या पुन्हा भोगायची गरज नाही. ह्या गर्भवासीच्या यातना नको देऊ नारायण असं संत सांगतात आपल्याला. तर ते गर्भवासीच्या यातना भोगायला येण्याची त्या माणसाला गरज नाही. मग हां कांक्षत मग ते म्हणले कांक्षत कर्मणाम सिद्धी बीजंत देवता क्षिप्रमी मानुष्य लोके सिद्धीर्भवती कर्मजा. काही लोक काय करतात त्रैविद्या तीन विद्येचा म्हणजे ऋग ऋग्वेद सामवेद आणि यजुर्वेद तीन विद्या म्हणले त्याला. त्रैविद्या माम सोमपा पुतपापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांत येते. काही लोक ते म्हणले तीन वेदाचा अभ्यास करतात, ऋग्वेद सामवेद यजुर्वेद आणि स्वर्गाची इच्छा करतात. त्रैविद्यामाम सोमपा पुतपापा यज्ञनिष्ठा स्वर्गतीम प्रांती येते, स्वर्गाची प्रार्थना इच्छा करतात प्रांते. आणि ते पुण्यमास्याचं सुरेंद्र लोक मस्तंती दिव्यान देवदेव भागा. आणि ते लोक सुरेंद्र म्हणजे इंद्र लोकाला प्राप्त होतात आणि अनेक दिव्य भोग भोगतात. मस्तंती दिव्यान दिवदेव भोगान आणि ते तर भुगतो स्वर्ग लोक मिशालम शून्य मर्त्य पुण्य लोक मिशांती. पुन्हा ह्या मृत्यूलोकात त्याला त्यांची विशंती होते, त्याला इथे यावं लागतंय. विशंती एवं त्रैधर्म म्हणून प्रपन्ना गतागतम काम कामा रमते. आणि अशा विद्वान लोकांना देखील पुन्हा गतागतम आणि काम कामामध्ये या किड्या भुंगाच्या जन्माला यावं लागतंय अर्जुना. यावर संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावार्थ दीपिकेमध्ये म्हणतात की पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे आणि मग येऊ लागती माघारी मृत्यू लोक. असं हे देवतेचे फळं हे नश्वर आहेत, नश्वर. म्हणून भगवान श्री Chakradhar Swami महाराज म्हणतात तुम्हाला भक्ती जर करायची असेल तर अशा स नश्वर सुखफळ देणाऱ्या देवताची भक्ती करण्यापेक्षा नित्य मुक्ती देणाऱ्या परमेश्वराची भक्ती करणे योग्य नाही काय, असा आपल्याला प्रश्न विचारतात ते. म्हणून मायबापो त्या देवताच्या नादी लागू नका. रंजित रंडी चंडी शक्ती अशी मध्य मांसाते भक्षिती, ती काय देईन आपल्याला. आणि संत तुकाराम महाराज म्हणतात नको बाबा, नको नको करू जीवा देवतेची भक्ती, तेथे मोक्षप्राप्ती नाही. आणि ते म्हणतात पुन्हा आपुला तो एक देव करून घ्यावा आणि येणे येणे जीवा सुख नव्हे येरती मायके, मायेच्या मायेच्या अधीन आहेत सगळे. येरती मायके दुःखाची जननी नाही आधी अंत अवसानु. परमेश्वर माया परमेश्वराच्या अधीन आहे आणि इतर देवता मायाच्या अधीन आहेत आणि माया प्रभा परमेश्वराच्या अधीन आहे. म्हणून मायभाऊ जो दुसऱ्याच्या अधीन आहे, देवता मायेच्या अधीन, माया परमेश्वराच्या अधीन, मग ह्या अधीन असलेल्याची आपण भक्ती करणं तर आपल्याला काय मोक्षाला नेणार त्या. पण ते संत तुकाराम म्हणतात महाराज म्हणतात की अविनाश करी आपली आईसे, आपल्यासारखं अविनाश करणाऱ्या परमेश्वराची भक्ती करा. अविनाश करी आपली आयसे लावी मनापिसे गोविंदाचे, असं संत तुकाराम महाराजांना आपल्याला प्रार्थना करून सांगितले. मायबापो काय गरज आहे का त्याची आपल्याला प्रार्थना करायची आपल्यासारख्या येड्या माणसाला? परंतु ते म्हणतात आता तरी पुढे, ते म्हणतात, ते काय म्हणतात संत तुकाराम महाराज म्हणतात आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश करू नका. हा आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आणि काय करा म्हणले, हित ते करा देवाचे चिंतन, कोणतं दुसरं हित करू नका, हित ते देवाचे चिंतन करून या म्हण एकविध. हो म्हणजे हित ते करा देवाचे चिंतन करून या म्हण एकविध. तुका म्हणे ये लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू, डोळ्यात धूर घाल्यासारखं राहू नका. ह्या संसाराला समजा आणि परमेश्वरा नित्यमुक्ती देणाऱ्या परमेश्वराची भक्ती करा, असं संत एकनाथ म्हण सगळेच संत म्हणतात आपल्याला. पण आपण संताचं ऐकतोच कुठं? आपण देव परस परमेश्वर येतात, श्रीकृष्ण महाराज स्वतः परब्रह्म परमेश्वर आहेत, ते आले आपल्याला सांगितलं मनमना भो मत भक्तो मध्य जीवाम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजाने प्रियशमे. तरी ऐकत होत का आपण? नाही ऐकत माय बाप हो. आणि मग ते ते ऐकत नाहीत, मग ते कोणाची भक्ती करतात?
देवतेची कांक्षत कर्मनाम सिद्धिम ही जनते हे देवता क्षिप्रमी मानुष्य लोके सिद्धिर्भवती कर्मजा. तर ह्या लोकांचे मी चार वर्ण तयार केले त्याच्या गुणानुसार. मी हे जे लोक येतं ह्या लोकांचे चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशा तस्य कर्तारमपि माम विद्य कर्तारमयम. मी त्याचा कर्ता बी आहे आणि अकर्ता बी आहे. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र असे चार वर्ण मी तयार केले. आणि मग तसे कर्तारमपि माम विद्य कर्तारमयम. मग अर्जुन मला कर्म बांधू शकत नाही. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा. काहून नाही बांधू शकत? कारण मला कर्माची आशा नाही, कर्माच्या फळाची आशा नाही. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा अति इति मामेव विजानाति कर्म भिन्न संबंधित. आणि ज्याला हे समजलं की आपण कर्म करायला पाहिजे पण कर्मफळाची आशा नाही करायला पाहिजे, कारण परमेश्वर क-, कर्म तर करतातच परंतु कर्माच्या फळाची आशा करत नाहीत, म्हणून ते कर्मानं बांधले जात नाहीत. मग आपण बी कर्म करायचे पण कर्माच्या फळाची आशा करायची नाही, म्हणून मग आपण बी बांधले जाऊ शकत नाही. नमाम कर्माने पंथी नमे कर्म फले स्पृहा इति माम विजानाति कर्म भिन्न संबंधिते. आणि ते म्हणला मग अर्जुन म्हणला देवा मग असे कर्म करणारे आहेत का लोक काही जे समजा निष्काम कर्म करून परमेश्वर प्राप्तीला गेले? ते म्हणले आहे ना. एवं ज्ञात्वा कृतम कर्म पूर्वेरपि मुमुक्षुभी. मुमुक्षु माणसानं अनेक लोकांना तसे कर्म केले ते मुमुक्षुभी. आणि म्हणून अर्जुना तू बी तसेच कर्म कर, कुरु कर्मेव तस्मातम पूर्वे पूर्वतरम कृतम. आणि अर्जुना हे तुला सांगतो किम कर्म किम कर्मेती कवयोपेत्र मोहिता. कर्म काय अकर्म काय, कसे कर्म म्हणजे काय, या हे ओळखण्यामध्ये अनेक विद्वान लोक भुलून गेले. कवयोपेत्र मोहिता आणि तत्ते कर्म प्रवक्ष्यामी हे ज्ञातो मोक्षसे शुभात. म्हणून मी तुला ते कर्म सांगतो आणि ज्यानं करून तुला ते कर्म करून तू मोक्षपदाला जाशील. मायबाबा हे तुम्हाला आज आता वेळ संपलेला आहे आपला. मी तुम्हाला हेच कर्म श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला कोणचे कर्म करायला सांगितले आणि कोणत्या कर्मानं आपण मोक्षपदाला जाऊ, तर हे ते कर्म कर्म मी तुम्हाला उद्या सांगतो. पण हे जे आजचा आता दुपारचा विषय आहे तोच मी रात्री घेणार आहे, कारण काही लोक असतात काही लोक नसतात मंडळी, तर त्यामुळे मी आज पुन्हा आणि तुम्हाला एकदा समजून सांगितल्यानं जमत नाही, दोन दोनदा एकच विषय सांगावा लागतो. आता हाच विषय मी रात्री पुन्हा घेईन मायबापो. आणि उद्या दोन वाजता मात्र तुम्हाला कोणचे श्रीकृष्ण महाराजांना कोणचे कर्म सांगितले की ज्या कर्मानं आपण मोक्षाला जाऊ असे कर्म मी तुम्हाला उद्या दुपार सांगेन. तोपर्यंत मला रजा द्या. आणि मायबापो आपला जो हा चॅनल आहे Deval official चॅनल, याला म्हणजे अजून पाचशे देखील आपले सबस्क्रायबर राहतं, चारशे साठ जवळजवळ आहेत. तर हे आपल्याला हजार पाहिजे तीन महिन्यात बरं. तर त्यामुळं आपण बी सबस्क्राईब करा आणि आपल्या घरी चार चार मोबाईल आहेत, सगळ्या मोबाईलला सबस्क्राईबचं बटन दाबून द्या. तुमचं त्याच्यात नुकसान नाही, तुमचा त्याच्यात फायदाच होणार आहे, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.